कारण नसताना अलीकडच्या काळामध्ये एक चांगला लोकप्रतिनिधी, ज्यांनी नगरसेवक म्हणून पण चांगलं काम केलं, सगळ्यांच्यात मिळून मिसळून राहणारा, सर्व समाजाला एक न्याय देण्याचा प्रयत्न करणारा अशा सुनील टिंगरे असताना त्याला बदनाम करण्याचा प्रयत्न काहींनी त्या ठिकाणी केला. मित्रांनो, मी पण पस्तीस एक वर्ष राजकीय जीवनात काम करताना कधी कधी कुठलाच मुद्दा राहिला नाही तर मग कुठेतरी कारण नसताना बदनाम करायचं आणि जनमानसामध्ये त्याची प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न करायचा, डागाळण्याचा प्रयत्न करायचा. हे असले जे काही प्रकार आहेत ते प्रकार तुमच्या माझ्या राज्याला पुढे नेणारे प्रकार नाहीत. मी नेहमी एकंदरीतच अशा प्रकारचे कुठले प्रसंग झाले तर पोलीस खात्याला माझ्या सक्त सूचना असतात की सगळ्यांना नियम सारखे, तिथं कुठल्याही प्रकारे कमी जास्त होता कामा नये, अशा प्रकारचा माझा कटाक्षाने प्रयत्न असतो.
महाराष्ट्रवादी रे.